पुणे नाशिक महामार्गावरील वाहतूक समस्या दिवसेंदिवस वाढत आहे. नाशिक फाटा ते खेड या भागातील रस्ता रुंदीकरणाला एलिव्हेटेड कॉरिडॉर चालना देण्यासाठी भूसंपादनाची प्रक्रिया पूर्ण करण्याची आवश्यकता आहे. त्या अनुषंगाने राज्य शासनाकडून भूसंपादनासाठी सुमारे सहाशे कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करण्यात येणार आहे. याबाबत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सकारात्मक भूमिका घेतली आहे. याबाबत लवकरच निर्णय होणार आहे. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणामार्फत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक अठ्ठेचाळीस वरील नाशिक फाटा ते खेड या दरम्यान आठ पदरी उन्नत मार्ग म्हणजेच एलिव्हेटेड कॉरिडॉरचे मोठे काम हाती घेतले आहे. त्यासाठी निविदा काढण्यात आली आहे. मात्र भूसंपादनाअभावी निविदा प्रक्रिया पूर्ण झालेली नाही. यासाठी शंभर टक्के भूसंपादन होणे आवश्यक आहे. त्याशिवाय काम सुरू करता येणार नाही अशी अट घालण्यात आली आहे. पण पुरेसा निधी उपलब्ध नसल्यामुळे भूसंपादनाचे काम रखडले होते. दरम्यान एम I D सीसाठी अत्यंत आवश्यक असलेल्या या पुणे नाशिक महामार्गाच्या कामासाठी भूसंपादन करण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी वित्तीय सहाय्य मिळावे याकरिता पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण या दोन्ही आस्थापनांनी राज्य सरकारच्या नगरविकास विभागाकडे प्रस्ताव सादर केला आहे. त्यावर कार्यवाही करण्याची आवश्यकता आहे. याबाबत मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे सातत्यपूर्ण येथील लोकप्रतिनिधी यांचा पाठपुरावा सुरू होता. त्याला यश मिळताना दिसत आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीतील नाशिक फाटा ते खेड दरम्यानच्या रस्त्यासाठी एक लाख तेवीस हजार आठशे त्रेचाळीस चौरस मीटर भूसंपादनेकरिता दोनशे बासष्ट कोटी एकोणऐंशी लाख सोळा हजार सातशे एकाहत्तर रुपये इतके वित्तीय सहाय्य मिळावे असा प्रस्ताव आहे. तर पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या हद्दीतील चौदा पॉईंट एक हेक्टरपैकी दहा पॉईंट पन्नास तेरा हेक्टर क्षेत्राचे भूसंपादन व या प्रकल्पाचा महाराष्ट्र शासनामार्फत प्राप्त होणाऱ्या राज्य वस्तू व सेवा कर जी एस टी आणि स्वामित्व शुल्क असे दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये वित्तीय सहाय्य राज्य शासनामार्फत उपलब्ध होण्याबाबत नगरविकास विभागाला प्रस्ताव सादर केला. त्यानंतर नाशिक फाटा ते खेड आठ पदरी उन्नत मार्गाच्या रॅम्पचे आणि पासष्ट मीटर रिंग रोडसाठी म्हणजे सोळू ते निरगुडी लोहगाव मार्गाचे काम सुरू करता येणार आहे. नाशिक फाटा ते खेड या भागातील रस्ता रुंदीकरणासाठी भूसंपादनाकामी निधी मिळावा असा प्रस्ताव पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने राज्य सरकारला पाठवला आहे. त्याला मान्यता द्यावी या कामी राज्य सरकारने सकारात्मक भूमिका घेतली. वाहतूक समस्यांबाबत राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री यांच्याशी बैठक झाली. त्यानंतर विभागीय आयुक्तांकडे सविस्तर बैठक झाली. भूसंपादन निधीचाही प्रश्न मार्गी लागणार आहे. आता वाहतूक सक्षम होण्यास मदत मिळण्याची अपेक्षा आहे.